नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वाला हळहळ व्यक्त करणारी घटना समोर आलेली असून सुप्रसिद्ध अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. विविध मालिका, नाटक आणि सिनेमामधून घराघरात पोहोचलेले लोकप्रिय अभिनेते म्हणजे विजय पटवर्धन. गेल्या काही महिन्यापासून अभिनेते विजय पटवर्धन हे झी मराठीच्या पारू या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र आता अभिनेते विजय पटवर्धन यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. अभिनेते विजय पटवर्धन यांच्या पत्नीला कर्करोगाचं निदान झालं होतं. ज्यावेळी स्कॅनिंगचा रिपोर्ट आला तेव्हा फक्त गाठी असल्याच्या दिसल्या होत्या. आठवडाभराने जेव्हा त्यांचं ऑपरेशन झालं त्यावेळी त्यांच्या एकोणतीस गाठी काढण्यात आल्या. त्यावेळी विजय पटवर्धन हे मालिकेचं शूटिंग करत होते. आता अभिनेते विजय पटवर्धन यांच्या पत्नी या कॅन्सरसारख्या गंभीर आजारातून सावरल्यात. विजय पटवर्धन यांच्याबद्दल सांगायचं झालं तर वृषाली पटवर्धन या प्रसिद्ध अभिनेत्री असून त्यांनी झालं मोकळं आकाश, अवंतिका, उलाढाल, संशय कल्लोळ अशा अनेक मालिका व चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. वृषाली पटवर्धन या एक सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे व आज त्या कलाविश्वात सक्रिय नसल्या तरी manoranjan विश्वातलं एक मोठं नाव आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते विजय पटवर्धन यांच्या पत्नी वृषाली पटवर्धन यांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.